नमस्कार, मी डॉक्टर रजनीताई शिंदे, पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा, संस्थापक वेद फाउंडेशन, अ, सहसंपादिका Police of India News. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ते सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. पोलीस ऑफ इंडिया न्यूजच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्ते सर्व दर्शकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
पेठवडगावमध्ये घरगुती व मंडळाच्या गणपतीचे जल्लोषात स्वागत. बुद्धी व विद्येची देवता म्हणून गणपतीचे स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर देवांच्या आधी गणरायाला नमिले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना गणरायाला वंदन करून केली जाते. भाद्रपद महिन्यात चतुर्थीला गणपती बाप्पाचे आगमन महाराष्ट्रासह देशविदेशात भक्तिमय आणि जल्लोषात होते. पेठ वडगावमध्ये गणरायाच्या आगमनासाठी बाजारपेठ फुलून गेली होती. घरगुती तसेच मंडळाच्या वतीने बाप्पाच्या स्वागताची तयारी पूर्ण करत आज पारंपरिक वाद्ये, डॉल्बीचा दणदणाट, जिवंत देखावे यासह पेठवडगावचा आसमंत उजळून निघाला. भवानी स्पोर्ट्स आणि प्रणित शंभूराजे तालीम यांच्या वतीने नगरपालिका चौकात अफजल खानचा वध हा जिवंत देखावा सादर करण्यात आला. Police of India News मीडियासाठी पेठवडगावहून प्रतिनिधी विकास कांबळे.
शिवाजी, शिवाजी जिसे कहते हैं, क्या ये वही है?
जी हाँ, यही है हमारे शेर शिवाजी राजे.
अफजल खान, अफजल खान म्हणतात.
खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नखाचा मारा केला, वाघ.
मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर बाहेर आला जी, बाहेर आला जी.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.